मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार शनी हे अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह मानले जातात. शनिदेवाचा सकारात्मक अथवा नकारात्मक प्रभाव संपूर्ण 12 राशींना प्रभावित करतो. काही राशींना अडचणीचा सामना करावा लागतो, तर काही राशींसाठी तो सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. ज्यावेळी शनी चांगला असतो त्यावेळी भाग्योदय येण्याचं काही अडचण नसते. मंडळी, 18 मार्च रोजी शनिदेव कुंभ राशीमध्ये उदित झालेला आहे. त्यामुळे आता लाभ हा काही खास राशींच्या जातकांना मिळणार आहे. ज्योतिष गणनेनुसार हे अतिशय मंद गतीनं करणारे ग्रह मानले जातात. शनी मंद गतीनं चालणारा ग्रह असून अतिशय मंद गतीनं ते राशी परिवर्तन करत असतात. यावर्षी शनिदेव कुंभ राशीमध्ये राहणार असून दिनांक 18 मार्च रोजी शनी कुंभ राशीमध्ये उडी घेईल आणि शनीचा उदित होण्यापासून काही खास राशींसाठी हा काळ वरदानासमान ठरणार असल्याचं जीवनामध्ये आमूलाग्र असे सकारात्मक बदल घडून येणार आहेत. तर कोणत्या राशीसाठी काय घडणार आहे हे बघूयात. मेष राशी. मेष राशीचा त्यांच्या जीवनावर शनिदेवाचा सकारात्मक प्रभाव दिसून येणार आहे. शनीची शुभदृष्टी मेष राशीच्या जातकांवर राहणार असून शनीच्या कुंभ राशींमध्ये उदित होण्याचा अतिशय शुभ प्रभाव आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. मेष राशीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होणार आहेत आणि ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रात मान सन्मान, पद प्रतिष्ठा, यश, कीर्ती या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. व्यापारी, उद्योजक, कला, साहित्य, समाजकारण अशा क्षेत्रामधल्या लोकांना घवघवीत यश मिळणार आहे. मेष राशीची आर्थिक प्राप्ती या शनीमुळं चांगली राहणार आहे. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी हा काळ अतिशय सुंदर काळ असणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ असणार आहे. मानसिक तणाव दूर होईल, भाग्याचे संकेत आहेत, मन समाधानी बनेल. उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण अशा अनेक क्षेत्रामध्ये भरघोस यश मिळणार आहे. विशेष म्हणजे कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा भरभराटीचा योग जुळून आलेला आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी सुख, समाधान, प्रतिष्ठा मिळवून देणारा हा सगळा काळ असणार आहे. या कालावधीमध्ये शनिदेव आपल्याला विशेष प्रसन्न असल्यामुळं वैवाहिक जीवनामध्ये चालू असणाऱ्या समस्या संपतील. त्याचबरोबर आर्थिक समस्यासुद्धा समाप्त होणार आहेत.
घरामध्ये चालू असणारी पैशाची चणचण आता दूर होणार असून आर्थिक क्षमता मजबूत बनणार आहे. या कालावधीमध्ये शनिदेवाची भक्ती उपासना आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकते. पुढची रास आहे तूळ. तूळ जातकांसाठी हा काळ अतिशय आनंदाचा काळ असणार आहे. हा एक त्यांच्यासाठी वरदान म्हणून येणार आहे. हा काळ प्रगतीचा आहे. यामध्ये जर आपण चांगले प्रयत्न केले तर, उत्तम प्रयत्न केले तर त्याचं फळ देखील उत्तम मिळणार आहे. तुमच्या यश प्राप्तीचे संकेत देखील आहेत. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये देखील अतिशय चांगली सुधारणा या कालावधीमध्ये येणार आहे. तूळ राशीसाठी म्हणजेच त्या जातकांसाठी पद प्रतिष्ठेची प्राप्ती मिळवून देणारा हा काळ राजकीय क्षेत्रामध्ये देखील चांगला प्रभाव पाडणार आहे. तुम्ही ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा आहे. एखाद्या जुन्या आजारापासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. या काळात आपल्याला आर्थिक आवक भरपूर प्रमाणात वाढणार आहे. धनुराशीच्या जातकांना नोकरी, व्यापार आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगला लाभ प्राप्त होण्याचे संकेत आहेत. मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. मकर राशीसाठी हा काळ आनंदाचा, भरभराटीचा जाणार आहे. आपल्या जीवनामध्ये मागील काळामध्ये झालेलं आर्थिक नुकसान येणाऱ्या काळामध्ये भरून निघेल. जीवनामध्ये जे काही दुःख चालू आहे ते दुःख देखील या कालावधीमध्ये समाप्त होणार असून मनाला एक नवी प्रेरणा मिळणार आहे. एका नव्या गुरुची साथ आपल्याला या कालावधीमध्ये प्राप्त होऊ शकते. एखाद्या नव्या कार्यात तुम्ही जर जाणार असाल तर त्या कार्यात बिनधास्तपणे जा, यश तुमची वाट बघते. कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांना शनिदेवाची विशेष कृपा त्यांच्यावर राहणार असून शनी आपल्या राशीत विराजमान असून त्या राशीची शुभदृष्टी तुमच्यावर असेल. पण या कालावधीमध्ये भगवान शिवाची उपासना देखील आपल्यासाठी आवश्यक असेल. प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावानं गरजू व्यक्तीला दानधर्म करणं आपल्यासाठी शुभ असेल. त्याबरोबर शनिवारच्या दिवशी शनिदेवाला काळे तीळ आणि त्याचबरोबर मोहरीचं तेल अर्पित करणं आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकतं. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ बरा तिथं असेल. व्यापारातून चांगला धनलाभ होईल. लघुउद्योग करणाऱ्या लोकांसाठी हा काळ आनंदाचा आहे. तर या ज्या सगळ्या राशी आहेत, फक्त या राशींसाठी हा जो शनिदेवाचा जो काही काळ आहे हा अत्यंत भरभराटीचा येणारा काळ आहे.